भाईंदर शहरामध्ये ठिकठिकाणी अ, तुम्ही जर माझ्या मागे बघत असाल तसं दिवाळावरती एक बार फिर से मोदी सरकार या नावाने कमळाचं चित्र आणि त्याच्याखाली असं स्लोगन वगैरे लिहिलेलं आहे. संपूर्ण शहरामध्ये जिथे पब्लिक प्रॉपर्टी आहे, एखाद्याची बिल्डिंग आहे, असं सगळ्या ठिकाणी किंबहुना राज्यामध्ये हे सगळे प्रकार चालू आहे. मात्र हे सगळं करत असताना जे भाजपाचे पंतप्रधान आहेत, देशाचे पंतप्रधान आहेत, ते मात्र कुठेही या बेरोजगारांना, तरुणांना उत्तर मात्र देत नाहीत, पत्रकार परिषद कुठेही घेत नाही. त्याच्यामुळे आज शेवटचा पर्याय आम्हा युवकांकडे उरलेला आहे की यांना या माध्यमातून प्रश्न विचारावे. जसं इथे लिहिलं आहे की एक बार फिर से मोदी सरकार, त्याच्या खाली आम्ही लिहिलं आहे की छिनेगी युवाओं का रोजगार. आता सध्या देशामध्ये मागच्या पंचेचाळीस वर्षांमधली सर्वात जास्त बेरोजगारीचा दर आहे, युवकांना रोजगार नाही आहेत. मोठमोठे प्रकल्प, महाराष्ट्रातले प्रकल्प गुजरातला जात आहेत किंवा अन्य राज्यांमध्ये जात आहेत. महाराष्ट्रातल्या तरुणाला जर इकडे रस्त्यावरती अ, काय ते आपलं भजीतळा, वडातळा हे सगळं करायला लावत आहेत. तर एकूणच युवकांनी नेमकं करायचं काय हे सरकारला आमचा प्रश्न आहे. मीरा भाईंदर युवक काँग्रेस हा प्रश्न या सरकारला या माध्यमातून विचारतो.